हाय माझी युट्यूब फॅमिली, तर चला सर्वांना जय भीम, जय शिवराय. तर मी चाललेली आहे माझ्या बहिणीकडे. तर चला, तुम्हाला यायचं का बहिणीला भेटायला? काय झालं तुम्हाला आज सांगते. तुमच्या भाऊजींना आहे ना सुट्टीच भेटत नाही कधी. तर मग आज काय झालं, आज तुमच्या भाऊजींनी सुट्टी घेतली. मग तुमच्या भाऊजींनी सुट्टी घेतल्याच्या नंतर मग अं, आम्ही गप्पा मारत बसलो होतो. बहिणीचा फोन आला. बहीण म्हणले, काय करते ताई? म्हटलं, काय नाही बाई, घरीच आहे. म्हणे, अगं दादांचा आवाज येतोय, दादा घरीच आहे का? म्हणलं हा. आज दादांनी सुट्टी घेतली म्हणे, चला मग ये म्हणे मग माझ्याकडे भेटायला मला. मग मी म्हटलं पोरीच्या पप्पाला, चला म्हटलं आपण सगळे जाऊ. मग आता माझी फॅमिली आणि अं, माझे मिस्टर इथे, म्हणजे आमची आमची पूर्ण फॅमिली आता मोटरसायकलवर जाणार, म्हणजे टू व्हीलरवर जाणार आम्ही. चला मग तुम्हाला आम्ही कसं गेलो, काय गेलो, आम्ही तुम्हाला सगळं म्हणजे सगळं पूर्ण मी व्हिडिओमध्ये बघते, तुम्ही शेवटपर्यंत बघा. आणि तिथलचं आहे ना वातावरण इतकं छान आहे, पहिले ते बघा तुम्ही. इतकं छान म्हणजे इतकं छान, मला लय आवडलं बरं. हां, बाय. हाय, हे बघा आता युट्यूब फॅमिली, ही माझी गावाची निशाणी आहे बरं. आणि कसं वाटतंय बघा ना, आपल्या शिवाजी महाराजांचा पुतळा किती छान वाटतंय, इतकं छान वाटतंय, अरे बापरे. आणि हे माझ्या गावात म्हणजे निशाणीवर का घड्याळ. <laughs> आणि खूप छान बरं का. तुम्हाला यूट्यूब फॅमिली तुम्हाला दाखवायसाठी शूटिंग घेतली बरं का. आणि हे काका आहेत ना बरं का, हे काकांकडे मी कायम हमेशा खायला घेते बरं का. मुलांना फळं वगैरे काय असं ना तर मी काकांकडून घेत असते. काकांचा स्वभाव पण चांगला आहे आणि मी नेहमी यांच्याकडूनच घेते. आणि यांच्याकडे फळं खूप छान असतात, मी हमेशा हमेशा घेते त्यांच्याकडून. आता बहिणीच्या घरी जायचं तरी पण मी त्यांच्याकडून घेतले. माझ्या पप्पाच्या घरी जायचं असलं का मी त्यांच्याकडून घेते. माझ्या घरी आणायचं असलं का लेकरांना तर मी त्यांच्याकडूनच घेते. खूप छान स्वभाव त्यांचा. आणि इथं पण मी काय आता इथं खायचं घ्यायला आले, इथं सुद्धा खायचं घेतलं बहिणीच्या घरी जायला, कारण ती कधी पण येते, माझ्या लेकरांना कमी करत नाही. जे माझ्याकडून तिला भेटतं ना तर ते माझ्याकडून ते तिला कमीच भेटतं, पण ती मला खूप काही खा- खायला घेऊन देते. आणि हे बघा पुढं आता अजून निघाले बरं का, आता पुढं निघाले. इथं आपले गांधी गांधी पुतळा आहे, याला गांधी पुतळा म्हणतात बरं का. आणि इथं स्मारक आहे आपलं बाबासाहेबांचं, खूप छान बरं का. आणि हे विहार इतकं छान आहे, अरे बापरे, खूप छान खूप छान बुद्ध विहार. आणि परत तुम्हाला सांगते, हे, अं, पवार कॉलेज आहे हे आपलं वडाळ्याचं, इतकं छान कॉलेज आहे हे पण खूप छान बरं का. इथं जे आहे ना कमान, इथं बहिणीची शेती आहे बरं का. बहिणीची शेतीसुद्धा मला बघायला भेटली आहे. दोन नंबरच्या बहिणीची शेती होती इथं. आणि इथं आम्ही चहा घ्यायला थांबलो, तिने तितक्यात मागून शूटिंग घेतली आणि मला माहितीच नव्हतं, एकदम अचानक अचानक अचानकमध्ये आम्ही पुढं गेलो, दिदीने मागे शूटिंग घेतली. मग इथं चहा घेतला आणि पुढं गेलो आणि इतकी छान आपली नेवाशाची नदी लागली. इतकं छान वाटलं मला ते बघून की बास, इतकं मन प्रसन्न झालं, इतकं छान म्हणजे काय सांगत तुम्हाला. आणि हे बघा ने नेवाशाच्या तिथं हे मंदिर वगैरे, चौक वगैरे, मला हे इथं पण लय आवडतं बरं का हमेशा. आणि तसंच मग आम्ही पुढं गेलो पुढं गेलो, मग आला नेवासा फाटा. मग नेवासा फाटा आल्याच्या नंतर मग मला अजून आनंद वाटला. जसं जसं बहिणीचं घर जवळ येतं आहे तसं तसं मला आनंद वाटायचा की खरंच बहिणीला आता खूप दिवसातून भेटेल. आता लई दिवस झाले बहिणीला भेटली नव्हते.
तिचा स्वभाव लय ग्रेट, माझ्यासारखा स्वभाव बरं तिचा. <laughs> माझी युट्यूब फॅमिली. <laughs> मग असंच आम्ही गेलो बाबा आणि मग भेटून आलो बहिणीला बरं. पण बघा बरं का पुढं काय झालं मग नक्कीच बघा, नक्कीच बघा. हे कॉलेज बरं का, बहीण राहते ना तिथं बरं का, बहीण या शाळेमध्ये राहते बरं का. दोघं पण दोघं पण नवरा बायको तिथं कामाला आहेत ते, तिचे मिस्टर पण आणि ती पण ह्याच्यामध्ये. आणि इतकं छान वातावरण आहे शाळेमध्ये, तुम्हाला काय सांगू, मला लय आनंद वाटला बरं. मी काय खूप मोठं आहे बरं का हे, हे घाडगे पाटलांचं आहे, तुम्हाला तर माहितीच असणार आहे. तुम्ही तर आता हे बघा इतकं छान कॉलेज आहे, मला लय आवडतं बरं का. त्रिमूर्ती कॉलेज म्हणून आहे आपल्या घाडगे पाटलांचं आहे. हे बघा त्रिमूर्ती सांस्कृतिक व शैक्षणिक संस्कृत आणि कितलंही छान आहे बरं का हे कॉलेज, मला लय आवडतं, लय मोठं आहे. आणि तिथं माझी शाळेवर माझी बहीण आणि मिस्टर इंडिया तिचेवाले कामाला आहेत, दोघं जण तिथं काम करतात, दोघं पण मिस्टर इंडिया तिथं दोघं नवरा बायको काम करतात. हे साहेबांचा फोटो तिथं, मला तिथं मी दर्शन घेतलं पहिले बरं, चालता चालताच गाडीवरूनच. लय छान स्वभाव होता साहेबांचा. आणि तसंच हे बघा आता किती छान वातावरण आहे, तुम्ही बघा किती छान वाटतंय ना, एकदम मला इतकं भारी वाटलं हे बघून लय आनंद झाला. आणि मला हे काही माहीत नव्हतं, दीदी शूटिंग घेत होती, मला वाटलं काय करते काय माहिती. आणि हे बघा दीदीने हे सगळे काही शूटिंग घेतलेलं आहे, दीदी आमच्यासोबत होती बरं. किती छान वाटतंय बघा हे कॉलेजमध्ये बरं, आतमध्ये गेल्याच्या नंतर सगळं काही खूप छान, खूप छान. मला इतकं आवडलं ना हे, इतकं वातावरण भारी होतं ना शाळेमध्ये की खूप खूप म्हणजे खूप छान. बघा तुम्ही बघतच राहा किती छान वाटतंय वातावरण बघा. आणि हे बघा किती मोठी, बापरे बापरे बापरे, कॉलेज बघा किती मोठं आहे हे, तुम्ही बघतच राहा. <laughs> आणि हे बघा आता आली बहिणीच्या जवळ बरं का, आता बहिणीचं घर आलं. हे बघा आम्ही दोघं जण उतरलो गाडीहून, दादू आमच्या मागं, आणि तसंच आम्ही पुढे गेलो लगेच तिचं घर बघा बरं का आता. हे बघा माझी बहीण मला भेटली गळ्यात पडून. <laughs> तसंच दादूला आवाज देते, दादू येणार आहे. आणि त्याच्यात लहान बहीण तिथं कामाला आली, ती पण आली तिथं, शिक्षिका आहे तिथं ती. हे बघा ती पण आली, तिने पण गळ्यात भेट घेतली. ही लहान बहीण ती थोडी तिच्यापेक्षा मोठी. <laughs> मला पाणी दिलं बहिणीने, तिच्या मेवण्याला दिलं, थोडं हसलो आम्ही, थोडं बोललो. <laughs>